महात्मा जोतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरुशिष्यांना अभिवादन करण्यासाठी भव्य पायदळ रॅलीत सहभागी व्हा, प्रकाश तायडे यांचे आवाहन. अकरा एप्रिल रोजी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या महात्मा जोतिबा फुले व चौदा एप्रिल रोजी भारताच्या घटनेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गुरुशिष्यांना अभिवादन करण्याचे औचित्य साधून अकरा एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता सिटी कोतवाली चौकापासून भव्य पायदळ रॅलीचे आयोजन युगपुरुष क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन समाजाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांचे ज्येष्ठ पुत्र प्रकाशराव तायडे यांनी केले आहे. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
अकरा एप्रिल क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांची जयंती आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अकरा एप्रिलला या जयंतीचा जल्लोष, या महामानवाचा जल्लोष करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने सर्व नागरिकांना, सगळ्या महिला भगिनींना विशेषतः की त्यांनी अकरा एप्रिल महात्मा फुले जयंतीला सिटी कोतवाली चौकात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. आपण रॅलीद्वारे महात्मा जोतिबा फुले यांना विनम्र अभिवादन करत अशोक वाटिकेमध्ये त्याचा समारोप करणार आहोत. तरी सर्व माझ्या बंधू भगिनींना, माझ्या सामाजिक बंधू भगिनींना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सिटी कोतवाली येथे संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहायचं आहे. जय ज्योती, जय क्रांती.